जी मूळ कुणबी आहे त्याच्यावर अन्याय होतोय.
मगाशी मी सांगितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेतच सांगितले,
असं नाही, आता ओपनच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आपण ओबीसी उभा केलेत ना, हा ते असं काय नाही.
ते बी केले ते त्यांचा विषय, पण घटनेतच आहे कुणबी ओबीसी.
तुम्ही जातीय राजकारण करत आहे, आम्ही त्या जातीय राजकारण करत नाही. आम्ही जो काम करू शकतो, विकास करू शकतो, तो कुठल्याही जातीचा असू दे, त्याला तिथं संधी देणार. आता ओपनच्या ठिकाणी आता आपण करगणी ओपन पडले, पण आपण विनायक मास्तरांना संधी दिली असेल, ते काम करू शकतात. त्यांना संधी मिळाली तर चांगल्या पद्धतीने निधी आणू शकतात, आपल्या विकासामध्ये मदत होऊ शकते. कुठल्या समाजाचे आहेत, कुठल्या जे आहेत, कुणबी आहेत का आणि कोण याच्यापेक्षा सुद्धा काम करू शकतात, त्यांना आपण संधी देतो. असं काय जातीमध्ये आपण कुणबी किंवा असं काय आपण फरक करत नाही.
आमदार साहेब, तालुक्यामध्ये आता भारतात त्यांनी तुम्हाला पाठिंबा दिला आहे, ऑलरेडी अध्यक्ष तुमच्या सोबत काम करतायत, हे दोन बॅलन्स ठेवण्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल का?
ते आता बघताय तुम्ही, मी सगळीकडे करतोय बॅलन्स, काय करू नका, सगळीकडेच बॅलन्स करतोय मी, तिथं करतोय, सांगलीत करतोय, आणि कुठं तुम्हाला पाहिजे तर बॅलन्स करून घेतो, तेवढं स्किल वापरतो मी, काय करू नाही.
जरी दोन वाघ तुमचे
मुळात तुम्ही समजून घ्या, दोन वाघ असले तरी ह्या एकत्र येण्यापाठीमागे जर ह्या तालुक्याच्या विकासाचा कुठंतरी त्याचा फायदा होणार असेल तर मला नैतिक जबाबदारी की ह्यांचा बॅलन्स करून जेवढं काम ह्या तालुक्यात करता तेवढं करायला पाहिजे आपण.
आता ही युती जी झाली झेडपी पुरती राहील का ग्रामपंचायत
नाही, मी त्यांना तशी विनंती केली नाही की कायमस्वरूपी एकत्र राहा म्हणून. समजा तिथं समजा काय ह्या लोकल लेवल नाही म्हटलं तर परत मी बसून स्वतः मिटवून टाकतो.
ती महत्वाचा मुद्दा आहे.
दोन्ही नेत्यांना तुम्ही निधी देताना दुजाभाव करणार?
नाही, मी निधी तालुक्याला देणार आहे, नेत्याला नाही.
उद्या भविष्यात जे तुम्ही निधी दिलाय ते भारतात्यांच्या कार्यकर्त्यांनी काम करायचं की अध्यक्षांच्या कार्यकर्त्यांनी काम करायचं, हे संतुलन ठेवणार का?
नाही नाही, काम असं कुठल्या कार्यकर्त्याला काम नसते, लक्षात घ्या. हे काम त्या गावातल्या ज्या लोकांची मागणी असते त्या लोकांच्या ह्याच्यापर्यंत कॉन्ट्रॅक्ट कोण करते हा ऑनलाईन विषय, तो काय त्यात आपण हस्तक्षेप करत नाही. पण मी म्हणजे निधी द्यायची जबाबदारी माझी, मी कुठल्याही नेत्यासाठी नाही, मला इथल्या सर्वसामान्य लोकांनी विजयी केले, त्यांच्यासाठी मला जेवढं काम करता तेवढं काम करतो.
प्राधान्याने काय होतं की जो.